Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खळबळजनक घटना! ज्वलनशील पदार्थ टाकून आईला जीवे मारण्याचा प्रयत्न. नाशिकमध्ये आई मुलाच्या नात्याला काळीमा. नाशिक शहरातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत आईच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून तिला पेटवून देत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला दिंडोरी रोड परिसरात वास्तव्यास आहे. त्यांचा व पहिल्या नवऱ्याच्या मुलाचा नेहमी वाद होत असे. या वादात वादाचा राग मनात धरून एकतीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री अडीच ते तीन वाजेच्या सुमारास मुलाने आईच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर आरोपी मुलगा व त्याचा मित्र घटनास्थळावरून पसार झाले आहे. या हल्ल्यात महिला गंभीर भाजल्या असून त्यांना तीस ते चाळीस टक्के भाजल्याच्या अवस्थेत रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत पीडित महिलेच्या फिर्यादीवरून मुलगा व त्याच्या मित्र यांच्याविरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रायकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आई मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना समजताच परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.